श्री स्वामी समर्थ. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत गावी आणि काढलेला आहे फणस. हा फणस काढलाय तो आहे बरका आणि कापा फणस आहे तो घराच्या बॅक साईडला आहे, तो पण लवकरच येतोय. मी आहे आता माझ्या आजोळी आणि हे असे घराच्या आजूबाजूला मस्त फणसाची, आंब्याची, नारळ, कोकम छान छान झाडं लावलेली आहेत. त्यामुळे मे महिन्यामध्ये मजाच मजा असते कोकणात. रानमेवाही खूप खायला मिळतो, जांभूळ, करवंद, आळू. हा फणस आता काढलेला आहे, हा बरका आहे, आत्ताच फ्रेश काढल्यामुळे तो चीक निघतोय.
पिकेल मला वाटतंय.
उंच झालेत ना झाड.
अजून एक फणस येतोय. हा आहे कापा फणस.
मग फणसच बाकी राहिला लावायला, बाकी सर्व लावला नाही तिने. फणस आता लावीन.
हा आहे कापा, डाव्या साईडचा कापा, उजव्या साईडचा बरका.
तेल न्यायचे लावायला इथून छोटी गेलाय ती.
आपण घरी आल्यानंतर तो व्यवस्थित पिकलेला आहे. शहरात आल्यानंतर तो आपण कापायला घेतलेला आहे. चाकूला आणि हाताला प्रथम तर तेल लावून घ्यायचं, कारण फणसाचं जे चीक आहे ते लागू नये म्हणून. तेल लावल्यानंतर बिलकुलही चीक नाही लागत आणि हातही खराब नाही होत. फणसाचे असे चार भा असे पार्ट करूयात, कारण ते गरे काढायला सुटसुटीत आणि आपल्याला व्यवस्थित होईल. व्यवस्थित पिकलेला आहे हा फणस, कापा आहे, त्यामुळे गरेही आपल्याला छान छान खायला मिळणार आहेत. तुम्ही हा असा एक्सपिरियन्स कधी घेतलाय का? हा असा पाव, ह्या हा जो तुकडा आहे त्याला पाव म्हणतात फणसाच्या बाहेरच्या साईडला. आणि त्याचे असे पार्ट केले की गरे इझिली मधला भाग कापून टाकला देठाचा तर ते इझिली गरे निघणार आहेत. आता या मिशनमध्ये आपणही सामील होऊयात. आता फणसाचे तुकडे तर झालेले आहेत. हा पार्ट काढल्यानंतर गरे इझिली आपल्याला काढता येतात. वास इतका मस्त सुटलाय, छान पिकलेला आहे फणस. आता आपणही हाताला मस्तपैकी तेल लावून घेऊया आणि गरे काढायला घेऊया. इथे आई पण गरे काढतीये.
हा योग वर्षातून एखाद्या वेळेसच येतो, जेव्हा आपण मे महिन्यामध्ये कोकणात जातो. कोकणातून फणस तर आणलेला आहे, आता इथे आल्यानंतर आपण छान छान गरे काढूया, खाऊया, चव बघूया. कापा फणस असल्यामुळे इझिली गरे निघतात. बारका थोडासा वेगळा असतो, केसाळ असल्यासारखा असतो बारका. हा कापा फणस खायलाही खूप छान वाटतो. गरे तर छान मोठे आहेत. आपण गरेही खाणार आहोत आणि त्याच्या ज्या बिया असतात आठळा, त्याचेही आपण रेसिपी करणार आहोत. त्याही आपण फेकून द्यायच्या नाही आहेत, त्याही आपण खाणार आहोत. त्या कशा ते आपण नक्की बघ पाहूया. चिवट आहे थोडं निघायला. <laughs> छान आहे, फोड मोठी आहे, गरा मोठा आहे, छान छान पीस निघालेले आहेत, खाण्यासाठी अगदी व्यवस्थित. आता काढलेले गरे आपण टेस्ट करायला घेऊया. छान आहे, टेस्टी आहे. तुम्ही असा एक्सपिरियन्स कधी घेतलाय का? कोकणातले असाल तर घेतलाच असेल, पण मला सर्वांनी सांगा तुम्ही असा एक्सपिरियन्स कधी घेतलाय का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.